नमस्कार, मी समुदाय आरोग्य अधिकारी सचिन राठोड. उद्या आषाढी एकादशी निमित्त आपल्या राजेगाव उपकेंद्रामध्ये आरोग्य शिबिर तसेच फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या आरोग्य शिबिरामध्ये साधारणतः मधुमेहाची तपासणी, रक्तदाबाची तपासणी, तसेच हिमोग्लोबिनची तपासणी म्हणजेच रक्ताची तपासणी अशा विविध तपासण्या होणार आहेत. तसेच विविध आजारावर उपचार केले जाणार आहेत. गुडघेदुखीसाठी कॅल्शियमच्या गोळ्यांचे वाटप, विकनेस असेल, थकवा असेल, वजनवाढीसाठी आपल्याकडे फॉलिक ॲसिडचे टॅबलेट असतील किंवा टॉनिक असतील असे वाटप करण्यात येणार आहे. एकंदरीत विविध आजारावर उपचार व आरोग्य शिक्षण देण्यात येणार आहे. तरी मी राजेगावातील व राजेगाव पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी उद्या आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटपासाठी किंवा फराळाचा आस्वाद घेण्यासाठी आणि शिबिराचा लाभ घेण्यासाठी राजेगाव उपकेंद्रावर यावे ही नम्र विनंती.